लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुम्हाला काम करणारे आमदार हवेत का, असा परखड सवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी काल नाशिककरांना करताना महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर चांगलंच तोंडसुख घेतलंय. गेल्या सिंहस्थात तीन हजार कोटींचा निधी नाशिकला दिला होता. येत्या सिंहस्थासाठी हवा तेवढा निधी दिला जाईल, मात्र त्यासाठी महायुतीला विजयी करा, असं आवाहन त्यांनी जाहीर सभेत काल केलेलं आहे. नाशिकमधील महायुतीचे उमेदवार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, सरोजा हिरे यांच्यासाठी काल नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आंची जाहीर सभा झाली. नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा देशातील सर्वोत्तम कुंभमेळा झाला पाहिजे, त्यासाठी हवा तेवढा निधी देण्याची तयारी आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अडीच वर्षाच्या काळात त्यांनी केलेले एकतरी भव्य काम दाखवून द्यावं, असं आव्हान देवेंद्र fadnvis यांनी दिलेलं आहे. आगामी काळात नाशिकला I T park उभं राहिलेलं असेल, अशी ग्वाही देखील fadnvis यांनी यावेळी दिली आहे.
मी या ठिकाणी प्रणाम करतो, नमस्कार करतो आणि प्रभू श्रीरामांचा या ठिकाणी आशीर्वाद देखील घेतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज आपण निवडणुकीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत, पण मी आपल्याला आठवण करून देतो, दोन हजार चौदाला आमचं सरकार आलं त्यावेळी कुंभमेळ्याची तयारी सुरू होती, अनेक कामं बाकी होती, अतिशय थोडासा वेळ होता आणि त्याच्या आधीच्या सरकारने महानगरपालिकेला सांगितलं होतं, इतके पैसे आम्ही तेव्हाच देऊ जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये आठशे हजार कोटी रुपये टाकाल. महानगरपालिकेने सांगितलं आमच्याजवळ पैसे नाहीत. मी मुख्यमंत्री झालो, गिरीश भाऊ पालकमंत्री झाले, आम्ही एका झटक्यात निर्णय केला, महापालिकेला पैसे द्यायची आवश्यकता नाही, सगळे पैसे राज्य सरकार देईल. अडीच तीन हजार कोटी रुपये आपण त्या काळामध्ये दिले आणि या नाशिकचा चेहरा हा पूर्णपणे बदलण्याचं काम या कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपण केलं. आता पुन्हा कुंभमेळा येतोय. या कुंभमेळ्याकरता नाशिककरांना मी आश्वस्त करू इच्छितो, कुंभमेळा देशातला उत्तम झाला पाहिजे. संपूर्ण देशातले साधू संत भाविक करोडो लोक या ठिकाणी येतात, म्हणून जेवढा पैसा नाशिकला लागेल तो सगळा पैसा आपलं सरकार या ठिकाणी देईल आणि या नाशिकमध्ये कुंभमेळ्याकरता सगळ्या सोयी आपण तयार करू. आज खरं म्हणजे.
गेल्या अडीच वर्षात नाशिकमध्ये पाचशे कोटींची कामं झाली आहेत. सिडको फ्री होल्ड झालंय. तपोवनात श्रीरामांची भव्य मूर्ती उभारल्यापासून पर्यटन देखील वाढलंय. भविष्यात नाशिकला विकासाची गंगा अशीच वाहण्यासाठी महायुतीशिवाय पर्याय नाही, असंही fadnvis यांनी यावेळी म्हटलंय. congress च्या वोट जिहादबाबतची ध्वनिचित्रफीत त्यांनी दाखवत वोट जिहाद विरुद्ध आता धर्मयुद्ध सुरू आहे. यंदाची निवडणूक तुमच्या अस्तित्वाची आहे, तुमचं अस्तित्व मतपेटीतून दाखवा, असं भावनिक आवाहन fadnvis यांनी नाशिककरांना यावेळी केलेलं आहे. विकसित भारताचे स्वप्न साकार करायचं असेल तर लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या महिला वर्गाला सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धोरण आहे. त्यासाठी मोदी सरकारनं महिलांसाठी बेटी बचाव बेटी पढाओ पासून लखपती दिदीपर्यंत चौदा विविध योजना आणलेल्या आहेत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राज्यात पन्नास लाख लखपती दिदी तयार करण्यात येतील. त्यातील पंचवीस हजार लखपती दिदी डॉक्टर तुषार राठोड तयार करतील. राज्यातील महायुती सरकारनंही मुलींसाठी शिक्षणासाठी महिलांसाठी लाडकी बहीण, पन्नास टक्के दरात एस टी प्रवास अशा अनेक योजना आणलेल्या आहेत. अडीच कोटी बहिणींच्या खात्यात नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जमा केलेले आहेत. पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामसेवक, आशा, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका अशा प्रत्येक घटकाचे मानधन वाढवून देण्यात आलेले आहे, असं सांगत देवेंद्र fadnvis यांनी योजनेचा पाढाच वाचून दाखवला. देवेंद्र fadnvis यांच्या उपस्थितीत झालेल्या जाहीर सभेप्रसंगी व्यासपीठावर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, प्रवक्ते लक्ष्मण सावजी, विजय साने, माजी महापौर सतीश कुलकर्णी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, पवन भगुरकर, आशिष नहार, सुरेश पाटील आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजित चव्हाण, प्रकाश लोंढे, गिरीश पालवे तसेच उमेदवार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सीमा हिरे यांचीही भाषणं यावेळी झाली. संजय परमार, nashik news, Nashik.